नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी मस्त आवरलंय सगळं, देवपूजा वगैरे झाली. आता मला बनवायचं आहे स्वयंपाक. गणपती बाप्पाची आरती बाकी होती, तर गणपती बाप्पांची आरती पण झाली. चला मग घेते स्वयंपाक बनवून. आणि मस्त सकाळी सकाळी राधा राणीचे भजन चालू आहे. राधा आणि मम्मी त्या काय करताय बघू. पीठ मळून राहिल्या. तर मी आमच्यासाठी डांगर बनवते आणि संतोषसाठी सोयाबीनचं बनवते. चला तर मग घेऊ बनवून. मस्त डांगर रेडी झालं आमच्यासाठी. आता संतोषसाठी सोयाबीनचं बनवते, कारण की त्यांना डांगर आवडत नाही. मग ते म्हणे माझ्यासाठी सोयाबीन बनव. चला मग हे बघा, मस्त संतोषसाठी सोयाबीनचं बनवलंय, म्हणजे अजून परत आहे. त्यासाठी सोयाबीन घेतली, ती पाण्यात भिजत टाकली आणि टोमॅटो कापून घेतले. ती सोयाबीन भिजलेली मिक्सरमधून बारीक करून घेतली. टोमॅटोमध्ये मीठ, मिरची, मसाला टाकला आणि ती सोयाबीन टाकली. ते मस्त परतून घेते. आणि मम्मीने ते मिरच्या कापून ठेवले, मिरच्या तळायचे. मस्त चहा बनवत आहे मम्मी. हे बघा, गरमागरम मिरच्या तळले मस्त. सोयाबीनचं पण रेडी झालंय. स्वयंपाक झालाय. आता कपडे वगैरे धुवून घेते.
मला नाही पाहायचं.
चला मस्त कपडे वगैरे धुवून घेते. त्यासाठी अगोदर पाणी घेते, मग कपडे धुते. चला संतोषच्या राहिलेल्या कपड्यांना मस्त प्रेस करून घेते. हे बघा, मस्त संतोषचे सगळे कपडे प्रेस करून झाले. आणि हे कपाट पण क्लीन करायचं होतं, ते पण क्लीन करून झालं. तर ते कपडे इथं ठेवून देते सगळे व्यवस्थित. आणि त्यातच मला मम्मीच्या लग्नाचा अल्बम सापडलाय. मला लग्नाचा अल्बम पण बघायचा आहे, माझी इच्छा झाली बघायची. तुम्हाला बघायचं का हो? ते संतोषला तर काही नाही बघायचं आहे, मी एकटीच बघते. अगोदर हे कपडे ठेवून देते. आजचं वातावरण खूप छान झालंय, तर म्हटलं तुम्हाला पण दाखवावं. हे बघा.
संतोषचं पाणी संपलंय, मग त्यांना पाणी प्यायचं होतं, मग त्यांच्यासाठी पाणी घ्यायला आले. मम्मी बघता इथं TV. सकाळी सकाळी ऊन पडलं होतं, आता मस्त पाऊस झाला, थोडा थोडा चालू आहे. हे बघा, आणि रोप बघा किती मस्त झालं, हिरवं हिरवं छान दिसतंय ना. चला 4 वाजले, मस्त शनकूर वगैरे करून घेते. आज खूप असं वारं पण सुटलंय. वातावरण बघा कसं आहे आजचं. बघा मस्त शनकूर वगैरे झालाय. आता चहा बनवते. पाऊस तर चालूच आहे अजून, पाऊस काय उघडला नाही. हे बघा घर बघा किती मस्त दिसतंय. पाऊस येऊन गेला तर छान वाटतंय ना. मी बनवते मेथीची भाजी, त्यासाठी तेल घेतलं, तेलात जिरे टाकले. आता ही भाजी तेलात टाकते. भाजी करायची पण लाईटच नाही, लाईट गेली. मग म्हटलं अगोदर भाकरीच बनवून घ्या. मग आता मी बनवते बाजरीच्या भाकरी. मम्मी ते पण बाहेर मस्त गप्पा मारू राहिले. हे बघा मम्मी पप्पा इथं झाडं पाहायचं काम चालू आहे. आताच माझा स्वयंपाक झाला आणि जेवण पण झालं आमचं. संतोष बाकी होते जेवायचं, आत्ताच त्यांचं पण जेवण झालं. आणि त्यांना दुपारपासून खूप सारा खोकला येतोय, मग त्यांच्यासाठी मस्त काढा बनवलाय. हे बघा त्यांच्यासाठी कोरा काढा बनवला आणि मला दुधाचा बनवलाय, चहा पावडर टाकून. घरा टेस्ट करून सांगा मला कसं झाला.
कडू.
हा
कडू.
पेले
कडा कडूच असतो, गोड नाही राहत.
कसं आहे?
लय गोड आहे.
<laughs> खोटं नका बोलू, खरं खरं सांगा. खरं काय
छान.
असं करायचं.
अमृत आहे, अमृत.